Twenty four India Live News.
नमस्कार, आपल्या सर्वांच्या twenty four India live न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, विशेष खबर शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. जयताळा ह्या वस्तीच्या रोडाच्या किनाऱ्याने कचरा वेचणारे मुले झोपडीमध्ये राहतात, त्यांना शिकवण्यासाठी ही संघटना समोर आलेली आहे. त्यांना स्वच्छ हात धुणे, स्वच्छ जेवण करणे, राहणीमान यांच्यामध्ये त्यांनी चांगले सद्गुण जे दडलेले असतात त्यांनी बाहेर काढले आणि जे अवगुण असतात ते दूर केले आणि त्यांच्यामध्ये एक चांगले संस्कार, एक चांगले गुण त्यांच्यामध्ये अ, त्यां आतमध्ये त्यांनी त्यांना ते शिकवण्याच्या आणि मनामध्ये ठसण्याच्या त्यांनी ते गुण शिकवले. ह्या शिबिरच्या माध्यमातून त्या मुलांना समोर भविष्य घडवण्यासाठी हे खूप कामात येणार आहे. अशा पद्धतीने इथे हे प्रयोग करण्यात आला.
दर्शक हो, नागपूरची आशीर्वाद फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे जी महिला सक्षमीकरण, पर्यावरण संरक्षण, शिक्षण आणि रोजगार तसंच समाजात सक्षमीकरण करण्यासाठी काम करते. याच अनुषंगाने सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी रविवार बाजार रोड, टाकळी सिम, नागपूर इथे आशीर्वाद फाउंडेशननी सर्वांगीण विकास शिबिराचं आयोजन केलं.
आप लोग सोच रहे होंगे कि मैं यहाँ पे आपसे क्या बात करूंगी, आपसे आपसे क्या बात करूंगी. शाम को जब मैं आई आपके पास और आपने गुड इवनिंग कहा तो लगा कि वाह, गुड इवनिंग बोला, गुड मॉर्निंग बोला, इतना इंग्लिश आ गया, ये बहुत बड़ी बात है. It is not a very small thing. देखो कैसे होता है, अगर आपने कुछ सीख लिया जिंदगी में, ये जिंदगी भर याद रहेगा. ऐसे कहा जाता है ना कि छोटी सी बात है, हम अगर वो बार बार करें ना इक्कीस दिन, तो हम उस चीज में हमेशा जिंदगी में याद रखेंगे. ये ऐसे हमेशा होता है. तो देखो आज विलास सर जो हमको बोल रहे हैं, हम हमारे ट्रस्टी जो है चिटनावीस ट्रस्ट के, उनको ये बात कहेंगे, रिक्वेस्ट रखेंगे कि आप लोग वर्षभर ऐसे चीजों को यहाँ पे करते रहे. उसके लिए मैं रिक्वेस्ट करूंगी ट्रस्टीज से और आपको बाद में बताऊंगी. अब मैं सोच रही हूँ कि आप सब लोग इतने छोटे छोटे हैं, शायद स्कूल में जा रहे हो, शायद आप कुछ पढ़ रहे हो. एनजीओ है जो दिल्ली, मुंबई, कलकत्ता बहुत सारी जगह पे है. उनके लोगों का एक प्रोग्राम मैंने देखा था. उस प्रोग्राम में क्या था कि उन्होंने एक बुक लिखा था. उस बुक में एक ऐसी मराठी कळतं का तुम्हाला? तर काय ते स्टोरी होती सांगते, खूप मोठी स्टोरी सांगत नाहीये. एकदा काय झालं, की एक मुलगा असा ला- एकला आपल्याच अशा बस्तीमध्ये राहत होता, मुंबईला अशा बस्तीमध्ये राहत होता आणि त्याला संध्याकाळी शिकवायला लोक यायचे मोठे मोठे. त्याला खूप आवडलं शिकणं, खूपच आवडलं. इतना पसंद आया उसको सीखना, उतना पसंद आया कि उसने सीखना शुरू किया और उसने जिंदगी में इतना सीखा कि उसने ग्रेजुएशन किया और वो व्यक्ति को वो संस्था ने अमेरिका तक लेके गया था उसको वहां पे उनका सम्मान करने के लिए कि वो बस्ती में कहाँ रहता था, जिंदगी में इतना पढ़ा, इतना लिखा कि वो आज अमेरिका में जाकर भी उसको बहुत बड़ा गिफ्ट मिला कि उसने जिंदगी में कुछ सीखा है. हाँ, ना वो सपना करने की इच्छा और उस सप- सपने को रोज देना, हम उसको रोज टाइम से पढ़ाई करें, लिखाई करें तो हम जिंदगी में कुछ ऐसी जगह पहुंच सकते हैं जो हमने शायद सपना मैंने पढ़ा है. उस व्यक्ति से मैं सच मिल चुकी हूँ. जिंदगी में कुछ अच्छा सोचोगे ना, अच्छा पढ़ोगे, अच्छा लिखोगे, अच्छा कुछ करोगे ना, शायद जिंदगी में ऐसी जगह पे पहुंचोगे जो कभी शायद जिंदगी में सिर्फ सपने देखे होंगे. जिंदगी में शायद सिर्फ सपना देखा होगा, सिर्फ शायद ये लगता है कि हाँ, मैं मैं बस्ती में रहती हूँ, लेकिन बस्ती से मुझे प्लेन अमेरिका जाना है, ये मेरा सपना था. क्यों? क्योंकि मैं उतनी पढ़ाई कर रहा था, उतनी मैंने जिंदगी में ऐसी जगह का सम्मान लिया और उस टाइम पे मैंने सिर्फ उसको टाइम दिया. तो ये मैंने सिर्फ सपना देखा था, वो मैंने पढ़ा हुआ था. तो आज यहाँ पे भी मुझे लग रहा है कि हम सब, सारा छोटा बच्चा होता है ना, बहुत ही ज्यादा सच मुच और सोचने वाली चीजें, ड्रीम, सपने देखने वाले होते हैं. तो आप लोग भी सपने देखो, आप लोग भी पढ़ाई करो, आप लोग भी लिखाई करो, जिंदगी में ऐसा कुछ करो कि हम सब भी खुश हो जाए. हम सबको भी लगा कि वाह, बचपन में कुछ सिखाया था, जिंदगी भर सीखता रहा, जिंदगी भर आगे बढ़ता रहा, जिंदगी में ऐसा कुछ किया जो शायद ऐसा करने वाला कोई एक था, अब ये दूसरा भी हो गया. हो सकता है क्या? छोटा सा गुड मॉर्निंग और गुड इवनिंग सीखा है तो शायद ये शुरुआत है, ये शुरुआत है, लेकिन इतना कुछ सीखा है तो अगर दिल से चाहोगे तो ये पक्का करोगे. और दिल से आप सबको लिए मैं भगवान से ही प्रार्थना करूंगी, मी देवाची प्रार्थना करेन की काय महादेव आहे त्यांना नमस्कार करते की त्या सगळ्या मुलांची इच्छा जी आहे, अभ्यास जो आहे, ती इच्छा आणि अभ्यास त्याने खूप करावा आणि जीवनामध्ये पुढे जावं. तर sir, definitely I am going to
तुमची माझी तिसरी भेट आहे, नाही का? तिसरी भेट आहे. हा जो कार्यक्रम ठेवला बेटा, हा तुमच्यासाठीच ठेवला आहे. मराठीत बोलते जमेल ना?
आणि ज्यावेळेस मी पहिल्यांदा तुम्हाला भेटलो मी ते तुम्हाला त्यावेळेस स्वच्छतेचं महत्त्व समजून सांगितलं की सर्वात पहिल्यांदा आपले स्वच्छ ठेवा, स्वच्छ ठेवा, स्वतःचे आंघोळ व्यवस्थित करणे, अ, कपडे स्वच्छ धुणे, व्यवस्थित वागणे, दात बरोबर अ, घासणे, दात स्वच्छ ठेवणे. आज जेवताना जेवणाच्या अगोदर तुम्हाला सांगितलं जिथे हा कार्यक्रम राबवला हात स्वच्छ धुतले पाहिजे. आणि पूर्वीपेक्षा मला आज परिवर्तन जे दिसत आहे तुमच्यामध्ये, स्वच्छता, अ, साफसुथरे आहात, त्याबद्दल खरोखर मी आशीर्वाद फाउंडेशनचे आणि विलासचे आभार मानतो. तर यानंतर मी इथल्या पालकांना भेटलो, इथे, अ, तुमच्या आईवडिलांना भेटलो मी, तर त्यांच्या अडचणीच होत्या, हे नाही आहे, ते नाही आहे, ते नाही. आम्ही गरीब परिस्थितीतून आलो बेटा, आम्ही दोन दोन किलोमीटरहून पाणी आमच्या काळामध्ये पन्नास वर्षाच्या अगोदर आमच्या घरी पाण्यात.
आपला समाज असा आहे की दुसऱ्या गरिबांच्या टोपलीतली एक भाकरी सुद्धा ते ओढून घेतात. त्यामुळे आपण गरीबच होत चाललोय आणि या गरिबीमध्ये पण गरिबाची जाण ठेवणारी ही मंडळी गरीबच आहे. हे कुठले मोठे गडगंजे नाही येतात. की या ठिकाणी श्रम मंत्रालय हा एक व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून त्यावेळेस मी विलासजीला बोललो की विलासजी, मी पण महिन्यातले दोन दिवस मी तुमच्याबरोबर कार्यक्रमामध्ये येत जाईल. जे काय त्यांच्या शासकीय योजना आहेत त्यांच्या पॅरेंटच्या, त्यांना ते आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि दुसरी स्टेप जी आहे, त्यांची जी मुलं साधारण दहा वर्षाच्या पुढची आहेत, ते थोडीशी जागरूक झालेली मुलं आहेत. तर मी याच्या अगोदर उदयपूरमध्ये असताना एक रॅक पिकरसाठी काम करणारी संस्था आहे, त्यांच्याबरोबर आम्ही काम केलं. त्यांचे कार्ड काढून देणं, त्यांच्यासाठी अवेअरनेस प्रोग्राम घेणं, त्यांच्या मुलांना स्किल डेव्हलपमेंटसाठी प्रोत्साहित करणं, त्यांच्या विजिट काढल्या बाहेर, त्यांचे एक हे रॅक पिकरमध्ये जे काही कचरा वगैरे गोळा करतात ना, तर ते व्यापाऱ्याला विकत होते, तर त्यांची स्वतःची संस्था बनवून दिली की जेणेकरून त्याचे प्रोसेसिंग युनिट घेतली.
हे मिळतं, चान्स मिळतो. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जे काही वेगवेगळं वेगवेगळं पण आहे ते ओळखण्याची संधी मिळतं आणि त्यानंतर त्यानुसार आम्ही त्या पोरांवरती वेगवेगळ्या विषयावरती प्रयोग करतो. जसं आता मी एक महिन्यामध्ये अं, एक महिना एक महिन्यापासून नंतर आम्ही ड्रॉइंग वाले टीचर आणले होते. ते भोपालवरनं एका प्रोग्राम मध्ये आले होते. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की या पोरांना आपण तुम्ही काहीतरी वेगळं शिकवावं म्हणून. तर त्यांनी यांच्यामधलं स्किल बघितलं नाही, हुबेहूब चित्र कसे काढायचे असं डेमो त्यांनी करून दाखवला. तशाच प्रकारे अनिल मेश्राम सर आहे, त्यांनी पर्यावरणाचं महत्व समजून सांगितलं. स्वतः त्यांनी पर्यावरण एक झाड लावलं पाहिजे असा संदेश दिला. त्यांनी खाऊ आणलं होतं, ते परसाच्या पानाचे डोणे स्वतः बनवून आणले. म्हणजे पर्यावरण कसं सेव्ह केलं पाहिजे, त्याचं महत्व कसं असलं पाहिजे. तर ही अशी प्रत्यक्षातून कृतीतून एक गोष्ट शिकवण्यात आली. रीता मॅडम त्यांनी इंग्लिश आमचा जो थीमच होता English speaking and personality development, तर त्यांनी पोरांना हे म्हणता येत, त्याला स्पेलिंग म्हणता येत आहे, हे जे छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्यामध्ये जो त्यांच्या कृतीमध्ये एकदम पोरं निरा करून द्या. आता फिफ्टी पर्सेंट शांत आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे.
तर अशा प्रकारे कृतीतून आम्ही कार्य करण्यात आणलेलं आहे, ते त्या पद्धतीने कार्य करतो. एक एमबीबीएसच्या एक स्वीटी मॅडम म्हणून जे आमच्या चिटणीस ट्रस्टच्या प्रोग्राम मध्ये आमची भेट झाली होती, त्या मॅडम आल्या होत्या. यांना हँडवॉश कसं करायचं हे शिकवलं. प्रत्येक पोरांना हँडवॉश करून दिलं. दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना बघितलं की तुम्ही हँडवॉश करून या, तर त्यांनी खरंच असे स्वच्छ हात धुतले आणि दाखव, बऱ्याचशा लोकांनी त्या बघितल्या असं. असं रिझल्ट ओरिएंटेड आम्ही काम करतोय, नुसता फोटो काढणे आहे. तर असे वेगवेगळे उपक्रम आम्ही या माध्यमातून राबवले. एक प्रतापनगर पोलीस स्टेशनच्या P S I Neha Gundre madam आल्या होत्या, तीनदा येऊन गेल्या. किंवा या वस्तीमध्ये पालांतर असं कुठलाही गुन्हेगारी प्रवृत्ती इथे असली नाही पाहिजे, चालना नाही मिळाला पाहिजे, तर या दृष्टिकोनातून त्यांनी तीन वेळा येऊन मार्गदर्शन केलं. मुलांना वेगळं मार्गदर्शन केलं, पोक्सो सारख्या की बाल विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच काय असतो हे समजावून सांगितलं. आणि दुसरं सेशन त्यांनी पालकांसाठी केलं की तुम्ही सतर्क कसं राहिलं पाहिजे, तुम्ही काय इथे कुठली जर अडचण आली, काही अप्रिय घटना घडताना दिसली तर तुम्ही ताबडतोब त्यांनी पोलीस स्टेशनला कळवलं. त्यांनी स्वतःचा नंबर इथे सगळ्यांना शेअर केला. तर असं चेंज जो आहे तो तो झाला पाहिजे या दृष्टिकोनातनं आम्ही इथे प्रयत्न करतो आहे. एक नशाबंदी मंडळचे आमचे मित्र आले होते, गौरव आडणेजी, त्यांनी तंबाखू खाण्यापासून काय परिणाम होतात हे मुलांना आणि पालकांनाही समजून सांगितलं. म्हणजे असं आमचा आमचा थोडासा प्रयत्न, आम्ही काही खूप काही मोठं काम करतोय बा असा असा त्याच्यातला उद्देश नाही, पण कमी व्हावी, अवेअरनेस व्हावं. तुम्हाला छोटीशी गोष्ट कळली ना, त्याच्यातनं समजा तुमचा परिणाम झाला तर तो परिणाम खूप मोठा होऊ शकतो. रात्री हे मुलं जे आहेत देशाचे भविष्याचे नागरिक आहेत, म्हणून आम्ही हा सगळा फोकस या पोरांवरती करतोय की समजा तुम्ही पालक लोक काय करता आम्हाला आम्ही तुम्हाला विचारलं पण नाही, पण असं वाटतं की हे उद्याचे जे नागरिक आहे हे चांगले नागरिक घडावे म्हणून त्यांना एक बेसिक एज्युकेशन असलं पाहिजे, शिक्षणाची ओढ लागली पाहिजे आणि त्याच्यातनं तुम्ही जे करता त्याच्यातनं वेगळे काहीतरी त्यांना त्यांना त्याचं प्रोत्साहन मिळालं पाहिजे. म्हणून मॅडम आम्ही हे वेगवेगळे आदर्श जे लोक आहेत समाजात, आज आम्ही एका इथल्या प्रतापनगरच्या कॅनरा बँकेच्या जनरल मॅनेजर वरिष्ठ मॅनेजर सिनियर मॅनेजरला बोलवलं होतं. ते एका खेळ छोटासाही खेड्यातून आलेला माणूस एवढ्या मोठ्या पदावरती जाऊ शकतो. हा सगळा चेंज शिक्षणामुळे आणि आदर्श आपल्यासमोर कोणीतरी असले पाहिजे. बोर्डाचे शिक्षणाधिकारी कुरवड साहेब आहेत, दोन दिवस येऊन आम्ही एक दिवस पाऊस इथे त्यांचे आधार हे कार्ड, ई श्रम कार्ड आणि आभा कार्ड काढण्या.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. बातमीला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातमी आवडली असेल तर समोर वाढवा. धन्यवाद.
Twenty four India Live News.